गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज पप्पा घरी गेलेले आहेत, <clears throat> म्हणजे आता ऑन the way असतील पप्पा, कारण आता वाजलेत 11:45, कारण आज आहे रविवार आणि पप्पांना वाड्याला जाण्यासाठी सकाळी 8:30ची बस आहे बस स्टॉपवरून. तर पप्पा बसमध्ये बसलेत, ऑन the way आहेत, तर थोड्या उशिराने पप्पा घरी पण पोचतील. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ना पप्पा जेव्हाही गावाला जातात तेव्हा पप्पा सकाळी अर्ली मॉर्निंग प्रवास करतात आणि अर्ली मॉर्निंग प्रवास केलेला हा चांगला आहे, कारण तुम्हालाही माहिती आहे बाहेर खूप कडक ऊन आहे. आपण 10 वाजता जरी घराच्या बाहेर पडलो ना, जेव्हा आपण घरी रिटर्न येतो अक्षरशः खूप घाम वगैरे येतो. कारण आत्ताच हा जो महिना आहे तर जसं की फेब्रुवारी महिना संपला, आता मार्च महिना सुरू झालेला आहे, तर आत्ताच एवढं कडक ऊन आहे तर बापरे, पुढे एप्रिल अजून महिना आहे, मे महिना आहे आणि जूनचा पूर्ण कधी एक महिना कधी अर्धा महिना, तर ते खूप भयंकर असणार आहे. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी ना तुम्ही बघितलं असेल, माझा ज्ञानेचा नाश्ता झालेला आहे आणि त्यानंतर मी काही online shopping केलेली आहे, काही दुकानातून काही वस्तू मी खरेदी केलेल्या आहेत. आणि ह्या ज्या वस्तू मी ज्या खरेदी केलेल्या आहेत तर खूप मला कमेंट्स करून सांगा तुमच्या बाबतीमध्ये असं कधी घडतं का? कारण मी हे जे ऑनलाईन जे मागवलेलं आहे काही वस्तू मी शॉपमधून खरेदी केलेल्या आहेत. तर अगदी विचार करून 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 घेऊ की नको, करू की नको, तर पण जिथे गरज आहे आणि नंतर नंतर मग काही दिवसांनी ते खूप जाणवतं आपल्याला, नाही बाबा हे घ्यावंच लागणार आहे, हे खूप गरजेचंच आहे, असं जेव्हा जाणवतं मग तेव्हा आपण ती वस्तू खरेदी करतो. तर असं तुमच्या बाबतीत कधी झालं आहे का? हां, मला आधी समजतं की हा बापरे हे संपलं आहे, हे संपलं आहे तर आपल्याला हे विकत घ्यायचं आहे. पण नंतर मग मी ते टाळाटाळ करते, इग्नोर करते, कंटाळा करते, नाही राहू दे बघू पुढचं पुढे असा विचार करते. मग काही दिवस निघून गेल्यानंतर मग असं कळतं अरे हे आपल्याला घ्यावंच लागणार आहे, मग आपण ते लिटरली घेतो आपण. सेम तसंच आहे माझ्या बाबतीत पण, सेम असंच झालेलं आहे की काही वस्तू म्हणजे मला समजलं की हां मला या वस्तू घ्यायच्या आहेत, पण मी त्या कंटाळा केला, इग्नोर वगैरे केलं, दुर्लक्ष केलेलं आहे. त्यानंतर मग नंतर मला समजलं की नाही बाबा आपल्याला या वस्तू खरेदी करायच्याच आहेत, कारण त्या खूप इम्पॉर्टंट आहेत. तर मी आताच माझ्याकडे जो ॲक्वागार्ड आहे ना, तर मी जानेवारी महिन्यामध्ये ॲक्वागार्डची सर्व्हिसिंग केली. तर तुम्हाला माहिती आहे ॲक्वागार्ड हा खूप वेगवेगळ्या पद्धतीचा असतो. तर ॲक्वागार्डला जो पाईप असतो तर तो पाईप आहे ना ॲक्च्युली मला नवीन म्हणजे जे दादा सर्व्हिसिंग करायला आले होते त्यांनी मला सांगितलं होतं की तुम्ही हार्डवेअरकडे जाऊन तुम्ही जो पाईप असतो तो नवीन पाईप करून घ्या, कारण जवळजवळ मी ॲक्वागार्डला 1 वर्ष सर्व्हिसिंग नव्हती केली. तर मग त्यानंतर मग मी आता सर्व्हिसिंग केलेली आहे. आणि जो पाईप असतो, जो आपण ज्या पाईपातून जो पाणी घेतो पिण्यासाठी, तर तो पाईप मला नवीन घ्यायचा होता. तर दादांनी सांगितलं होतं मला की तुम्ही हार्डवेअरमध्ये जाऊन पाईप विकत घेऊन या, पण मी टाळाटाळ केली होती त्या गोष्टीची जवळजवळ. आता या जानेवारी महिन्यामध्ये मी ॲक्वागार्डची सर्व्हिसिंग केली, म्हणजे जानेवारी फेब्रुवारी पण गेला, 2 महिने गेले, कंटाळा गेला होता. नंतर समजलं की नाही बाबा आपलं आता खूप गरजेचं उन्हाळा आलेला आहे, उन्हाळ्यामध्ये आपल्याला खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी तुम्ही इथे बघू शकता मी हा पाईप घेतलेला आहे, नवीन पाईप आहे. तर हा पाईप मी आता नंतर लावून टाकेल ॲक्वागार्डला. त्यानंतर मला असं वाटतं की मी एक 6 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. तर माझ्याकडे जो इन्व्हर्टर आहे तर ना आता इन्व्हर्टरचं ना पाणी थोडं थोडं ना कमी झालेलं आहे. आपल्या इन्व्हर्टरमध्ये पाणी ॲड करावं लागतं, टाकावं लागतं त्याच्यामध्ये. तुम्हाला माहिती आहे असं इन्व्हर्टरमध्ये वरती अशा त्या ना अशा बोटा एवढ्या अशा ना छोट्या छोट्या बॉटल्स असतात, त्याला वरती असं झाकण असतं रेड कलरचं. ते रेड कलरचं झाकण थोडं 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 असं खाली केलं की समजून जायचं की त्या बाटल्या रिकाम्या झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकावं लागतं. तर मला असं वाटतं की मी 6 महिन्यांपूर्वी मी पाणी टाकलं होतं, तर ते आता बाटल्या खाली खाली होत चाललेल्या आहेत. जवळजवळ जानेवारी महिन्यात विचार केला होता की हां जाईल इन्व्हर्टरचं पाणी आणेल त्या इन्व्हर्टरमध्ये टाकेल असा विचार केला होता. हा करेल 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 असं करता करता शेवटी आज ठरवलं बाबा ते जे काम आहे ते आधी करून घेतले पाहिजे, कारण कसं ना इन्व्हर्टरमध्ये पाणी टाकणं खूप गरजेचं आहे. तर ते जर नाहीच समजा त्या इन्व्हर्टरमध्ये पाणी कमी पडलं तर म्हणजे होताचं नव्हतं होऊ शकतं. तर बापरे, खूप जड आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, हे मी इन्व्हर्टरचं पाणी आणलेलं आहे. तर हे जे पाणी आहे हार्डवेअरच्या दुकानामध्ये भेटतं. हा जो कॅन आहे 60 रुपयाचा कॅन आहे, खूप जड आहे. तर हा जो कॅन आहे तर 1 वर्ष हातामध्ये आरामात जातो. तर 6-6 महिन्यांनी आपल्याला पाणी टाकायचं असतं, 1 वर्षाच्या आरामात जातो. तो हा मी कॅन शॉपमधून घेतलेला हार्डवेअरच्या दुकानात. आणि अजून एक गोष्ट सांगेल की सोनपरीचं फूड संपलं होतं. तर मी जिथून सोनपरीला परचेस केलं होतं ना, तर तिथून त्या शॉपमधून मी ना हे घेतलं होतं, कार्निवेल असं फूड आहे, जे कॅटचं जे फूड आहे, तर कार्निवेल हे फूडचं नाव आहे. तर मी हे घेतलं होतं. तर खरं म्हणजे हे 1 kgचं होतं. जानेवारी महिना गेला, फेब्रुवारी महिना गेला, 2 महिने हे फूड छान मस्त पुरलेलं होतं. आणि हे फक्त ना म्हणजे व्हेजिटेबल, फिश आणि चिकन हे सगळं मिक्स होतं हे. तर फूड संपलं होतं, मग करायचं काय करायचं काय, कारण फूड घेण्यासाठी प्रॉपर असं जे कॅटचं किंवा कॅट डॉगचं जे जिथे फूड भेटतं ज्या शॉपमध्ये, तर त्या शॉपमध्ये जाऊन आपल्याला घ्यावं लागतं. इथं जिथे डॉक्टर असतील ना त्या डॉक्टरांकडे इथे फूड भेटतं किंवा इथे शॉप वगैरे असेल, पेट शॉप वगैरे असेल ना, तर तिथे पण वगैरे भेटतं. पण आता इथे जवळपास माझ्याकडे कुठेही ते शॉप नाही आहेत वगैरे, तर करायचं काय. तर मी सोनपरीसाठी ऑनलाईन ॲमेझॉनवरून फूड मागवलेलं आहे, हे तुम्ही बघू शकतात. आणि हे जे फूड आहे ना, तर हे ॲक्च्युली एकावर एक फ्री आहे. तर मी आता हे ओपन करते. आणि हे जे कार्निवेल होतं ना, हे थोडं वेगळ्या पद्धतीचं होतं. आणि हे जे आहे ना, हे ना असं छोटे छोटे ना असे हार्ट्स आहेत, लिटिल हार्ट्स आहेत. मी आता हे ओपन करते. तर मी ओपन केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकतात की मी हे फूड मागवलेलं आहे. तर हे मीट अप आहे, रिअल न्यूट्रिशन. आणि हे जे आहे ना, तर हे किटनचं आहे आणि हे फिश आणि अंडी, फिश आणि अंडी या दोघांपासून हे बनलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगेल, मी ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे. आणि ॲमेझॉनवरून जर तुम्ही कॅटसाठी फूड मागत असाल तर नक्की मागवा, कारण ना खूप रिजनेबल प्राईसमध्ये ॲमेझॉनवरती हे फूड मिळते. आता मी तुम्हाला सांगेल की हे घेतलं होतं शॉपमधूनच घेतलं होतं खरं म्हणजे. तर हे 1 kgचं आहे. तर मला त्या शॉपमध्ये 500 रुपयाला पडलं होतं. तर फक्त 1 kg. पण मी हेच ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे. मला 2 पॅक आहेत आणि हा जो एक पॅक आहे ना तो 1.2 म्हणजे 1 kg म्हणजे 1 किलो 200 ग्रॅम असं आहे हे. याच्यामध्ये दिलं पण त्याने इथे हे दिलेलं आहे. आणि हे मी ॲमेझॉनवरून कितीला मागवलं असेल तर 375ला मागवलेलं आहे. हां, आपण जेव्हाही ॲमेझॉनवरून कुठलंही काही म्हणजे वस्तू मागवतो त्याचे काही डिलिव्हरी चार्जेस असतात, कधी 30 कधी 40 रुपये, मोस्टली 40 रुपये असतात. तर टोटल मिळून जर विचार केला तर माझं काहीतरी 410 का 420 रुपये गेलेले आहेत. पण याची जी किंमत आहे ही 375 आहे. 375मध्ये मला 2 हे भेटलेले आहेत. आणि हा जो एक आहे हा 1 किलो 1 किलो 200 ग्रॅमचा आहे. छान आहे. आणि आता जे आहे ना आतमध्ये खूप छान मस्त असे छोटे छोटे आहेत, म्हणजे अगदी छोटे लिटिल हार्ट्स आहेत, छान आहेत आणि सोनपरी खाऊ पण शकेल. आणि मी तुम्हाला एक सांगेल की ना हे मी जे सोनपरीसाठी फूड मागवलं, मी खूप टेन्शनमध्ये होते की मी कुठून मागू, काय करू, मला आयडिया नव्हती वगैरे. तर मी एक नेहमी यूट्यूबमध्ये एक व्हिडिओ बघते, मी खूप सारे व्हिडिओ बघते, त्याच्यामध्ये लाईफ is beautiful, मी त्या ताईंचा व्हिडिओ नक्की बघते. त्या खरं म्हणजे दुबईला राहतात वगैरे, तर त्यासुद्धा त्यांच्याकडे पण अशा 2 आहेत, 2 कॅट आहेत, एक मेल आणि फिमेल आहे.
कुठे कुठे कोण आहे?
अरे ते त्यांचं नाव काय रे त्या दोघांचं, ते दोघं भाऊ आहेत ते.
त्याच्यात आहे का?
तर तेच तर मग मी पण विचार केला तर त्या त्यांच्या कॅट्स किटनसाठी ऑनलाईन फूड मागवतं आणि ऑनलाईन फूड मागवलं तर ते खूप रिजनेबल प्राईसमध्ये पडतं. म्हणून मी विचार केला की चला आपण पण मागवूया. आणि खरं मला खूप ते विचार करा 375मध्ये मला दोन पाऊच भेटलेले आहे. म्हणजे त्या मानाने जर बघायला गेलं तर म्हणजे किती 2 म्हणजे 2 kg म्हणजे 2.5 किलो, म्हणजे सोनपरीसाठी ते 2.5 किलो फूड आहे. ते फूड मला साधारणपणे 4 ते 5 महिने आरामात जाईल. आता ते सगळं झालं. आता मी हा बॉक्स ओपन करते. या बॉक्समध्ये काय असेल तर माझ्याकडे ना पोलपाट होता, तर व्हाईट कलरचा पोलपाट होता वगैरे, तुम्हाला माहिती असेल व्हाईट कलरचे पोलपाट कसे असतात वगैरे ते. तर तो पोलपाट जवळजवळ माझ्या लग्नाच्या अगोदरपासूनचा तो पोलपाट आहे. तर ॲक्च्युली आता काय झालं माहिती आहे का, जिथे त्याच्याबरोबर मध्यभागी सेंटरला बरोबर ना असं काळे काळ सगळं तो भाग असा पूर्ण काळा काळा पडला आहे आणि त्याच्या ना लिटर असे ना सालपट्या निघत आहेत. आणि मी जेव्हा ही चपाती करायला जाते ना तर त्या सालपट्या त्या चपातीला चिटकतात वगैरे, तर मग मी त्या सालपट्या काढून टाकते. मग पुन्हा विचार केला की आपण ना नवीन पोलपाट घेऊया. नंतर मग असा विचार केला, पण नंतर मी खूप कंटाळा केला, नाही मागवलं. पण ते जे पोलपाट त्याच्या सगळ्यांना ते असं काळं काळं निघतच होतं, निघतच होतं ते. मी बाबा नाही बाबा, कारण कसं आहे ना, आपण चपाती करतो आणि आपल्या मुलांच्या सेफ्टीसाठी सगळं आपल्याला कसं स्वच्छ आणि क्लीनच पाहिजे असतं. आणि ते ना हळूहळू ना ते फायबर आहे मुळात असं मला वाटतं, तर ते हळूहळू त्याच्यात ना असे ना एक एक लेअर असे निघत चाललेत. तर त्यासाठी मी हा पोलपाट मागवला आहे. आता हा पोलपाट मी ओपन करते, म्हणजे ह्या बॉक्स ओपन करते. तर मी हा बॉक्स ओपन केलेला आहे आणि हा जो आहे ना, तर माझ्याकडे आधी व्हाईट कलरचा होता ना, म्हणजे फायबरचा होता. तर मी आता म्हणजे लाकडाचा मागवलेला आहे आणि असा ब्राऊन कलरचा मागवलेला आहे. प्रॉब्लेम काय होता माहिती आहे का, मी जेव्हा ना व्हिडिओमध्ये जेव्हा चपाती भाकरी किंवा कधी पराठा वगैरे दाखवायची ना, तर ते व्हाईट कलरचा असायचा. तुम्हाला हे माहिती आहे, आपली चपाती थोडी हलकी अशी बिस्किट कलरची असते आणि भाकरी तर पूर्ण व्हाईट कलरची असते. त्यामुळे व्हाईट पोलपाट आणि व्हाईट भाकरी ती ना त्या पोलपाटावरती दिसतच नसायची वगैरे. तर गोळा दिसायचा, कारण गोळा थोडा उंच असायचा ना, तर मी तरी पण मी ठीक आहे, तरी पण तो मी पोलपाट वापरायची. पण मी असा हा वुडन म्हणजे वूड आहे, लाकडाचा आहे, आवाज पण येतो, लाकडाचा पोलपाट मागवलेला आहे. आणि पाठीमागे छान मस्त त्याला असे हे आहे, त्रिकोण आहेत आणि याच्यावरती चपाती भाकरी छान मस्त दिसून पण येईल वगैरे आणि छान आहे, एकदम मस्त आहे. मला जसा हवा तसा मला भेटलेला आहे. तर मी हा सुद्धा ॲमेझॉनवरून मागवलेला आहे. तर हा जो आहे पोलपाट वगैरे, तर मी ह्या ज्या वस्तू आहेत ना, तर मी एकदम नाही मागवलेल्या, असं 2-2 3-3 4-4 दिवसांनी किंवा 15 दिवसांनी, या 15 दिवस अगोदर ह्या सगळ्या वस्तू मागवलेल्या आहेत. मी याचं आत्ता ओपनिंग करते. तर हा जो पोलपाट आहे, मला असं वाटतं की मी 299ला हा पोलपाट मागवलेला आहे ॲमेझॉनवरून आणि खूप छान आहे, म्हणजे वजनाने पण हा व्यवस्थित आहे आणि याची क्वालिटी खूप बेस्ट आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की ॲमेझॉनवरून जर तुम्ही कुठलीही वस्तू खरेदी करता त्याची क्वालिटी खूप बेस्ट असते. भले तुम्ही ती कमी याची घ्या किंवा जास्त याची घ्या, पण छान क्वालिटी असते. मी नेहमी मला काहीही शॉपिंग वगैरे करायची असेल तर मी ॲमेझॉनवरूनच करते. तर आणि दुसरी गोष्ट, मी ह्यावेळेस ना कॅट म्हणजे सोनपरीसाठी मी एक ट्रे मागवलेला आहे. तर मी ट्रे का मागवलं तुम्हाला तेही सांगणार आहे. त्याच्या पाठीमागचं कारण आहे की मी तुम्हाला माहिती आहे मध्यंतरी मी हे सोनपरीसाठी एक बॅग मागवली होती, स्टोरेज बॅग म्हणून. म्हणजे आपण समजा कुठे बाहेर चाललो असेल, गावाला वगैरे चाललो असेल तर सोनपरीला घेऊन जाण्यासाठी. पण ते कसं माहिती, भले त्याला होल जरी असतील ना वगैरे, पण ते आपण कुठेही बाहेर गेल्यानंतर कसं आपण तिला असं पुढे पकडतो, त्यामुळे तिला ना हवा नाही भेटत वगैरे. आणि पुढचं जे आहे, पुढचं पूर्ण ना फायबरची ग्लास आहे ती, आणि त्याच्यामध्ये ना सोनपरी पूर्णपणे दिसते. आणि प्रवास करताना, कारण मलाही माहिती आहे, मी आणि त्यांच्या आम्ही दोघंही जेव्हा सोनपरीला गावाला घेऊन गेलो होतो ना, तेव्हा ती सोनपरी पूर्ण दिसत होती. लिटरली येणारे जाणारे सगळे त्या सोनपरीकडे बघत होते वगैरे, आणि सगळे मला विचारत होते की मग तुम्ही कुठून घेतली, कितला घेतली, काय वगैरे. इवन बसमध्ये प्रवास करताना त्या बस स्टॉपवरती सगळेजण बघायचे आणि विचारायचे वगैरे. मग कधी कधी असं वाटलं की बाबा नको, हे नको, असं नको, हे बरोबर पण वाटत नाही. कारण काही गोष्टी कोणाच्या बोलतात ना, म्हणजे काही गोष्टी कोणाला कोणाला आवडतात, कोणाला नाही आवडत, कोणाला ते असतं प्रत्येकाचं काय काय वगैरे. तर सोनपरीला सगळेच बघायचे, बघत बसायचे तिच्याकडे. आणि नंतर मग आणि बसमध्ये लिटरली मी गेल्यानंतर ज्ञान छोटी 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 मुलं पण होते, त्यांनी लिटरली ती बॅग घेतली आणि त्या बॅगेकडे बघत होते. सोनपरीला बाहेर नाही काढलं त्यांनी, पण त्या बॅगेकडे असे बघत बसले होते वगैरे. आणि लिटरली मी त्या लहान बाळाला बोलली की बाबा ती बॅग दे माझ्याकडे. तो ती बॅग द्यायलाच तयार नव्हता, बोलतो नाही, बोलतो माझ्याकडेच ठेव बोलतो. जेव्हा तुम्ही त्याची मम्मी बोलली की ना जेव्हा तुम्ही उतराल ना तेव्हा मी स्वतः तुम्हाला ती बॅग देते, आता सध्या थोडा वेळ राहू द्या. नंतर मग त्यांनी 10-15 मिनिटांनंतर ती बॅग मला दिली. पण जाणारे येणारे सतत त्या सोनपरीकडे असे म्हणजे बघतात, प्रश्न विचारतात वगैरे. मग कधी कधी ना मनामध्ये अशी भीती वाटते की बाबा नको हे सगळं. तर त्यासाठी मी इथे सोनपरीसाठी मी हा एक बास्केट मागवलेला आहे. तर मी आता हा बॉक्स ओपन करते. आणि ना जी ज्ञानेश जी सोनपरीची जी आधीची जी स्टोरेज बॅग होती मी ती तशीच ठेवलेली आहे, पुढे मागे ती नक्कीच कामाला येईल. पण ॲक्च्युली काय माहिती आहे, त्या स्टोरेज बॅगेमध्ये ना हे सोनपरीला ना खूप गरम व्हायचं तिला, आणि ती पूर्ण ना अशी हे व्हायची, म्हणजे जसं आपल्याला कसा घाम फुटतो ना, आणि ती सतत त्याच्यामध्ये ना म्याव म्याव करायची वगैरे. तर तिला एक प्रकारची हवा लागायची आणि जिथे त्या बागेत छोटे छोटे होल असायचे त्या बागेजवळ अशी येऊन बसायची. तर मला तिथं मला ते बघवत नसायचं की बाबा हिला खूप गरम होतं. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते की म्हणजे माझं जे गाव आहे तर ते गावाला जाण्यासाठी जवळजवळ आम्हाला 3.5 तासाचा तो प्रवास आहे. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली की आम्ही घरातून 7:30 वाजता आम्ही निघतो घरातून, तर आम्ही गावाला किती वाजता पोचतो? 1:30. सकाळी 7:30 ते दुपारचे 1:30, हा पूर्ण असा एवढा लाँग टाईम असतो वगैरे. कारण इथून रिक्षा पकडा, मग बस स्टँडवरती जा, बस आहे, बस एक 8:30ची बस आहे, त्यानंतर एक 9:30ची बस आहे, 1ची बस आहे. पण बस येईपर्यंत त्या बस स्टॉपपर्यंत थांबायचं. बसमध्ये बसल्यानंतर ती जी बस आहे ती प्रत्येक अशी स्टॉप घेत जाते, म्हणजे भिवंडी, अनगाव, पुढे जी काय गावं आहेत ती अंबाडी, कुडूस, नंतर मग लास्ट स्टॉप वाडा, असं मग ती स्टॉप घेत जाते. मग त्याच्यामुळे थोडा उशीर लागतो. मग तिथून गावामध्ये आतमध्ये जाण्यासाठी बस आहे तीसुद्धा 12:45 वाजता आहे. 12:45 वाजता बस आहे, पण ती बस 12:45 वाजता बस स्टॉपवरती येते आणि 1 वाजता ती सुटते. गावामध्ये जाईपर्यंत 1:15पर्यंत ती बस तिथे पोचते. पण मग तिथून पण थोडं आम्हाला थोडं चालत जावं लागतं. मग चालत जाण्यासाठी 15-20 मिनटं लागतात. मग साधारणपणे असं समजा की 1:30 ते 1:45, म्हणजे सकाळचे 7:30 ते दुपारचे 1:45 असं समजा. एवढं सगळं लाँग टाईम असतो, लाँग प्रवास असतो तो सगळा. तर याच्यामध्ये आपण एवढा तास किंवा एवढे तास आपण सोनपरीला त्या बॅगेमध्ये ठेवणं, कारण मी तिचं बघितलेलं आहे, तिला खूप गरम व्हायचं वगैरे आणि ती लिटरली म्याव म्याव करायची. तर त्यासाठी मी तिला एक वेगळा तिच्यासाठी एक असं बास्केट मागवलेलं आहे की जेणेकरून तिला छान मस्त बसमध्ये बसल्यानंतर पण तिला छान मस्त अशी हवा लागेल आणि कोणाला समजून पण येणार नाही याच्यामध्ये सोनपरी आहे की नाही ते. तर मी हा एक असा ट्रे मागवलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे ना असे छोटे छोटे त्रिकोण आहेत, तर याच्यातून तिला हवा म्हणजे तिला हवा पोचू शकते. हे पण ओपन करते मी. तर मी ओपन केलेलं आहे. तर असा हा बास्केट आहे. तर याच्यामध्ये सोनपरी आरामात राहू शकते. तुम्ही बघू शकतात की खरं म्हणजे हा जो बास्केट आहे ना, तर हा म्हणजे आपण 2 मिनटं थांब Dnyanesh, हा जो बास्केट आहे ना, तर हा कसा माहीत आहे, जसं की आपण कुठे पिकनिकला वगैरे चाललो तेव्हा काही फ्रूट्स वगैरे किंवा काही खाऊ वगैरे घेऊन जायचं असेल ना, तर आपण या बास्केटमध्ये घेऊन जाऊ शकतो वगैरे. पण मी हा जो बास्केट आहे मी हा सोनपरीसाठी घेतलेला आहे. तर मी ना खूप दिवसांनी विचार करत होते की मला असं बास्केट हवं की त्यातून सोनपरी दिसणार नाही वगैरे, आणि आपण समोरच्याला आपण हा बास्केट घेऊन चाललो आहे, हां सगळ्यांना समजतं की हा बास्केट आहे, या बास्केटमध्ये आपण फ्रूट्स, व्हेजिटेबल्स वगैरे किंवा पिकनिकला जाताना आपण काही सामान वगैरे घेऊन जातो, तसा हा बास्केट आहे. समजून येणार नाही. हां, जर कोणी जर समजा जास्त लक्ष देऊन बघितलं तरच समजेल वगैरे. तर याच्यामध्ये सोनपरी अजिबात दिसणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बघू शकतात की चारही साईडून छान मस्त असे हे स्क्वेअर्स आहेत आणि याच्यामध्ये सोनपरीला छान मस्त हवा जाईल, हवेशीर आहे तिला.
आणि याच्यातून सोनपरी दिसणारही नाही. ते खूप बेस्ट आहे. मी बिल्डिंगमध्ये पण जेव्हा ना सोनपरीला वगैरे घेऊन येताना लिटरली सगळी लहान पोरं गोळा वगैरे होतात बिल्डिंगमध्ये, जी काय म्हणजे बिल्डिंगमध्ये कधी वावरताना वगैरे म्हणजे लिटरली त्यांचं असं असतं की अरे वाव सोनपरी, मग आम्हाला दाखवा, मग आम्हाला बघायचं आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. तर मग मला ते कुठेतरी नको वाटतं. तर म्हणून विचार केला की असं काही मागवावं की त्याच्यातून तिला हवाही मिळेल आणि कोणाला समजणारही नाही. तर त्यासाठी मी हा बास्केट मागवलेला आहे. याला छान मस्त अशा प्रकारे लॉक पण आहे. हे बघा, हे असं आहे आणि असं हे करून आपण लॉक पण करू शकतो.
हे बोलले तर बघू दे.
2 मिनटं थांब ज्ञानेश. आणि हे आपण ठेवू पण शकतो व्यवस्थित ट्रॉली बॅगवरती वगैरे. खूप छान आहे, बेस्ट आहे, कुठेही कॅरी करू शकतो वगैरे. तर मी असा सोनपरीसाठी हा बास्केट मागवलेला आहे. आणि हा बास्केट मागवण्यासाठी मी खूप विचार करत होते की काय करू काय नाही वगैरे. कारण कसं माहिती आहे का, जेव्हाही आपल्या घरामध्ये एक नवीन मेंबर येतो तेव्हा असं नाही की बाबा हां ती मांजर आहे, पण ते आमच्यासाठी मांजर नाही आहे. माझ्यासाठी ती एक मुलीसारखी आहे. ज्ञानेशला ती तिच्या बहीण, त्याला एक ती बहिणीसारखी आहे आणि म्हणून आम्ही तिला सोनपरी असं नाव ठेवलेलं आहे. आणि एक लक्षात ठेवा की ना, कॅट असू दे का डॉग असू दे, त्यांच्याही मनाचा विचार कधीही म्हणजे करता आला पाहिजे, कारण त्यांनाही मन आहे, त्यांनाही भावना आहेत. सो या सगळ्या गोष्टी आहेत. सो मला असं वाटलं की बाहेर प्रवास करताना तिला छान मस्त हवेशीर असं पाहिजे, ती छान मस्त असं ती तिलाही व्यवस्थित एकदम कम्फर्टेबल वाटलं पाहिजे तिला. तर हा मी बास्केट सोनपरीसाठी मागवलेला आहे, पिंक कलर मागवलेला आहे. याची क्वालिटी खूप बेस्ट आहे. आणि हा मला ॲमेझॉनवरती मी कितीला मागवलेला असेल तर मी हा 350ला मागवलेला आहे. याची क्वालिटी खूप बेस्ट आहे, खूप छान आहे. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर हे सगळं होतं जे की मी ॲमेझॉनवरून मागवलेलं होतं आणि काही गोष्टी मी शॉपमधून खरेदी केलेल्या होत्या वगैरे. आणि ना मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली की ना माझा एक स्वभाव आहे, म्हणजे ना माझा तो ना एक असा एक स्वभाव बनत चालला आहे की काही खरेदी करायचं असेल ना मी आधी खूप विचार करते, घेऊ की नको, घेऊ की नको. पण नंतर नंतर मग काही दिवसानंतर मला जाणवते की बाबा घे तू, ते गरजेचं आहे तुला. सेम सेम तसं तसं तो पोलपाट, कारण मी खूप वेळा ना रेसिपी वगैरे टाकते व्हिडिओमध्ये, तेव्हा माझा व्हाईट पोलपाट, त्यामध्ये व्हाईट भाकरी दिसूनच येत नाही. तर मी नाही बाबा आपल्याला पोलपाट घ्यायलाच पाहिजे. तसं सेम सोनपरीचं पण सेम तसं की बाबा ह्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला एवढा कडक ऊन लागतो बापरे, तर आपल्याला पंख्याची गरज लागते. आपण असंही आपलं जर कोणी बंद करून ठेवलं तर आपल्यालाही ते नाही सहन होणार. तर तिलाही चारी साईडने हवा भेटली पाहिजे, तिलाही कम्फर्टेबल वाटलं पाहिजे, म्हणून मी तिच्यासाठी हा ट्रे मागवलेला आहे. आणि आता कसं ना, मला तिला व्हॅक्सिनेशनसाठी सुद्धा डॉक्टरकडे घेऊन जावं लागतं, तेव्हा त्याच्यासाठी मी तो बास्केट घेतलेला आहे. म्हणजे तिला मस्त हवेशीर वगैरे आणि कोणाला समजणारही नाही की याच्यामध्ये सोनपरी आहे ती. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर आणि ना मी तुम्हाला खरंच सांगेल की सोनपरी नुसती आमची एक फॅमिली मेंबर नाही आहे, तर ना आमच्या तिघांमध्ये म्हणजे आधी मी आणि त्यांच्या आम्ही दोघंच होतो, पण ना आता सोनपरी आल्यामुळे ना म्हणजे ना आमच्या दोघांमध्ये ना असं तिघांमध्ये एक नातं असं घट्ट असं नातं झालेलं आहे. कारण ना तुम्हाला आता डेली रुटीनमध्ये तुम्हाला कळेलच की सोनपरीची तिच्या फिलिंग्स किंवा तिचे विचार. आणि हे मी तुम्हाला सांगते की कॅट आणि डॉग हे यांना बोलता येत नाही, ते बोलत नाही, पण त्यांच्या वागण्यातून कळतं त्यांच्या फिलिंग्स, त्यांना नक्की काय सांगायचं आहे, त्यांना नक्की काय बोलायचं आहे, त्यांच्या फिलिंग्स त्यांच्या कृतीतूनच कळतं. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या, बाय बाय. आणि मी ना तुम्हाला आता दाखवणार आहे, आता सोनपरी इथे खाली येऊन बसले, तर मी तिला सकाळपासून काहीच दिले नाही आहे, कारण मी तिला ना फूड देते एकतर सकाळी 7:30ला किंवा जास्त वेळ झाला तर 9 वाजता, आणि एक संध्याकाळी 7:30ला असं फूड देते. पण मग मी तिला अजून काही फूडच दिलेलं नाही, कारण मी ते ओपन नव्हतं केलं ना. तर आता मी ते फटाफट ओपन करते आणि त्या सोनपरीला देते. मला बघायचं आहे ती खाते की नाही, चला आपण बघूया.